आपला समाज बांधव देखील त्या ठिकाणी आला पाहिजे. मग आपल्या खास करून आज या ठिकाणी उपस्थित जे आहेत ना, त्यांना मला सांगायचं आहे की आपल्या घरच्या ज्या बाया आहेत, आपली आई आहे, आपली बहीण आहे, आपली बायको आहे, बरोबर आहे की नाही, आपले पोरं सोरं आहे, आपले आई वडील आहे, महत्वाचं यांना आणणं अगोदर गरजेचं आहे. जेव्हा आपण यांना आणणार ना, तेव्हा इतरही विचार करतील की अरे हे तर सर्व परिवाराने जातात. मूर्ती समजा आता सातपूर आपलं मंदिर आहे, मंदिरमध्ये मूर्ती आहे, ती मूर्ती जरी आणली आणि ती ठेवली रथावर आणि ते सजून आणली तरी चालेल, 10-15 हजारात ते होऊन जातात. मी राजेंद्र साखरे भाऊंना देखील विनंती करेन की भाऊ, या वेळेस मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की काही ना काही एखादा रथ वगैरे बग्गीवर एक काही का असे ना पण आणावं. तुमचे जे आपले जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे तुमच्या मंडळातील जे कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांना तुम्ही सांगा की आपण 500-500 रुपये गोळा करू आणि आपण एक चांगली बग्गी आणू त्या ठिकाणी, आता एखादा रथ बनवू, आता एखादं वाद्य घेऊन जाऊ. अशा पद्धती जर आपण काही ना काही घेऊन गेलो तर नक्कीच एक खूप मोठी जयंती जी आहे, त्या जयंतीची जी लांबी आहे ती लांबी खूप मोठ्या प्रमाणात वाढेल आणि आपण देखील कुठेतरी आता प्रवाहात आलो असं तुम्हा आम्हाला सगळ्यांना जाणवेल आणि त्याचा आनंद नक्कीच होईल. आणि भविष्यात काय आहे की ही रूढी आपल्याला रूढ करायची. ज्या पद्धतीने आपण एखादा लग्नाचा कार्यक्रम असतो, लग्नाच्या कार्यक्रमात कसं साड्या आणतात, कोणी नवरदेवाचे वडील असतील, नवरीचे वडील असतील, त्यांना आपण साडी देतो, बाईला साडी देतो, माणसाला सगळं शर्ट वगैरे पीस, पॅन्ट पीस वगैरे अख्खे कपडे देतो, बरोबर की नाही? ही प्रथा पडत चाललेली आहे. ऍक्च्युली ते आज गरज आहे की त्याची नाहीये. तेव्हा ते कारण चांगलं असेल, कारण परत आर्थिक परिस्थिती खूप नाजूक होती. मग आपल्याला देखील आता हेच करायचंय, जे चांगलं आहे ते निर्माण करायचंय, ते रूढ करून द्यायचंय. आता मिरवणुकी ही काही वाईट वगैरे पद्धत नाहीये, खूप चांगली पद्धत आहे. कारण मिरवणूक हे समाज एकत्रित होण्याचं एक साधन आहे. ज्या पद्धतीने आपण पाहतो गणेश उत्सव पाहतो, पाहतो का नाही पाहतो? लोक काय होतं, सगळे समाजाचे लोक एकत्र होतात. आंबेडकर जयंती पाहतो, सर्व समाज येतो आणि बहुजन समाज देखील, ज्याला ज्याला कळतं की बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे, जीवाचं रान केलेलं आहे, रक्त आटवलेलं आहे, मग अशा बाबासाहेबांसाठी आपण ते मिरवणूक जाणं गरजेचं आहे. ज्याला कळतो तो नक्कीच येतो बहुजनांमधला, म्हणजे बुद्धिस्ट सोडून इतर देखील येतात. मग आपल्याला देखील रविदास महाराज देखील हे क्रांतिकारी होते, मानवतावादी एक महामानव होते, गुरु होते, संत होते.
या संतांच्या जयंतीला देखील आपले जी मित्रमंडळी आहेत त्या मित्रमंडळाला देखील आपल्याला सांगणं आहे की बाबा आपल्याला त्या ठिकाणी आमच्या गुरु रविदास महाराजांच्या जयंतीला आपल्याला जाणं आहे आणि आपण जाऊया. तर अशा पद्धतीने जर सगळ्यांनी हा निश्चय केला, उपस्थित 30-35 कार्यकर्ते जरी इथं असले तरी 10-15 हजार लोक आपल्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये नक्कीच सहभागी होतील. फक्त प्रत्येकाने जबाबदारी घ्यायची आहे. आणि आता वारं तर पाहतोय आपण इलेक्शनचं आहे, बरोबर आहे की नाही? आता ज्याला असं वाटलं की माझ्या खिशात पैसे नाहीये, ठीक आहे, 4 कार्यकर्ते गोळा करायचा उमेदवाराकडं, बरोबर आहे की नाही? तो उमेदवार त्या गोष्टीला तर टपलेला असतो, हे केव्हा येतील माझ्याकडं आणि माझ्याकडनं काहीतरी घेऊन जातील. ठीक आहे, त्यांच्याकडनं आणा, तुम्ही काही टाका आणि असं काहीतरी मोठं असं काहीतरी वाद्य घेऊन जा, बग्गी घेऊन जा, रथ घेऊन जा. अशा पद्धतीने जर आपण केलं तर नक्कीच कार्यक्रमाला खूप मोठ्या प्रमाणे शोभा येईल आणि कार्यक्रम अतिशय चांगला होईल. तर आपल्याला हेच करायचंय, प्रत्येकाने या ठिकाणी एक निश्चय करायचा आहे, प्रत्येकाने जबाबदारी घ्यायची की मी माझ्या एरियातून अमुक अमुक असा ना काही ना काही एखादा रथ आणेल, एखादे बग्गी आणेल, एखादं वाद्य आणेल, एखादं डीजे आणेल, बरोबर आहे की नाही? आज आपण डीजे पाहतो, किती भले भले डीजे असतात, ठीक आहे, तेवढे नकोय आपल्याला, किंवा छोटा तर आपण आणू शकतो, एखादे 407 वरचा एक डीजे असतो. पद्धतीने पैसा गोळा करायचा असतो, कशा पद्धतीने लोकांना कन्व्हिन्स करायचं असतं, लोकांना आपल्याला सातपूरहून आणायचंय, सिडकोहून आणायचंय, ते सगळ्या परिसरातून आपल्याला लोकांना जर समाज बांधवांना त्या ठिकाणी जयंती मिरवणुकीला जर आणायचं असेल तर मग आपण कशा पद्धतीने समाजाला त्या ठिकाणी आणलं पाहिजे हे आमच्यावर सोडा, आम्हाला बोलवा, आम्ही तिथे येणार आणि आम्ही समजून सांगणार समाज बांधवांना. या ठिकाणी माझ्या अंदाजे संपूर्ण जे आपले विविध प्रभाग आहेत, विविध विभाग आहेत, त्या विविध विभागातून कोणी ना कोणी नक्कीच आलेलं आहे. कोणी 2 कार्यकर्ते आले, कोणी 4 आले, कोणी 1 कार्यकर्ता आलेला आहे, परंतु सगळीकडनं कार्यकर्ते आलेले आहेत. फक्त आपली जबाबदारी हीच राहणार आहे की आपल्याला फक्त जयंतीची मिरवणूक जी आहे ती यशस्वी करायची, याचा आयोजक कोणीच नाही. पुन्हा मी या ठिकाणी नमूद करतो, या जयंतीचा आयोजक कोणी नाही, या जयंतीचा आयोजक सर्व समाज आहे आणि समाजातील सर्व कार्यकर्ते. पुन्हा एकदा सांगतो, सर्व समाज आहे म्हणजे चर्मकार समाज या मिरवणुकीचा आयोजक आहे आणि चर्मकार समाजातील कार्यकर्ते जे आहेत या मिरवणुकीचे आयोजक आहेत. तर म्हणून हे बघ, गोरेवाडीचे देखील आपले कार्यकर्ते आलेले आहेत. तर सांगायचं हाच उद्देश आहे की ही जयंती आपल्याला पुन्हा एकदा चांगल्या जोरात, जोमात आणि जल्लोषात अतिशय उत्साहात आपल्याला साजरी करायची आहे. कुठल्याही प्रकारचं गालबोट मागच्या वेळेसही लागलं नाही, पुढच्या वेळेसही लागणार नाही आणि भविष्यातही कधी लागणार नाही. कारण त्याचं असं आहे की आपला समाज हा उद्रेक करणारा नाहीये, महत्वाचं उतावळा पण नाहीये. आता थोडी पिऊन घेतली तर उतावळापणा करेल अशातला पण नाहीये. एखादा उतावळापणा करत असेल त्याला साईडला घ्या. एखाद दोन होतेच मागच्या वेळेस आम्ही त्यांना साईडला घेतलं, त्यांना समजून सांगितलं की बाबा अशा प्रकारचं काही करू नको, अशा प्रकारचं करणं हे चुकीचं आहे. त्यांनी समजून घेतलं, तो निघून गेला. म्हणजे समजदार देखील आहे. तर आपल्याला हेच करायचं आहे की चांगल्या पद्धतीने आपल्याला या जयंतीचं नियोजन करायचं आहे. या ठिकाणी चांगले चांगले कार्यकर्ते देखील उपस्थित झालेले आहेत. त्या कार्यकर्त्यांमधून खास करून भास्करजी घाटबांधे आहेत, बबनजी वाघ आहेत, महेंद्रजी आयरे आहेत, निलेश भाऊ आहेर आहेत, त्याचबरोबर पप्पू भाऊ सॉरी योगेशजी कांबळे आहेत, त्याचबरोबर राजेंद्रजी साखरे आहेत, कृष्णाजी शिलावट आहेत, ज्ञानेश्वरजी बटाव आहेत, किशोर जाधव आहेत, एरंडवाडीमधून आलेले दिलीप पगारे आहेत, त्याचबरोबर वज्रेश्वरी नगरमधून राहणारे मसरूळ परिसरात राहणारे मयूरजी पवार आहेत. त्याचबरोबर इकडं भद्रकालीत जर आपण पाहिलं तर गोविंद कांकरिया आहेत, त्याचबरोबर रोहित करोटे आहेत, ठाकरे आहेत, सुनील ठाकरे आहेत, त्याचबरोबर वडाळ्या गावामधून ईश्वर पवार आहेत, गोरेवाडीमधून आलेले आपले रोहिदासजी जाधव आहेत, आबा आयरे आहेत, रविराज कासवे आहेत आणि अमरजी पारेकर जुने नाशिक या ठिकाणून देखील आलेले आहेत. अमरजी पारेकर या अमर भाऊ देखील आलेले आहेत, म्हणजे किशोर आयरे आहेत सातपूरहून, ठाकरे भाऊ आलेले आहेत. हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या सगळ्या कार्यकर्त्यांनी अनिल आयरे आहेत, पहिले मल्हार खालीत राहायचे, पण मल्हार खाली मग प्रतिनिधी म्हणून का आपण त्यांना धरूया, मल्हार खालीतले प्रतिनिधी आलेले आहेत. सगळ्याच परिसरातून कार्यकर्ते आलेले आहेत. अंबड असो, सातपूर असो, सिडको असो, सिडको मधले देखील येत आहेत एक दोन तीन जण, सिडको असो, सगळ्याच परिसरातून आलेले, गोरेवाडी असो, जेल रोड, नाशिक रोड, जुना नाशिक, हे सगळ्याच पंचवटी, फुलेनगर या ठिकाणी सगळे आलेले आहेत. तर आपण या ठिकाणी मी एकेका एरियाचं नाव घेलं. प्रथमतः एक दोन दोन शब्द बोला. महेंद्रजी आयरे बोला.
मागच्या वर्षी जी आपले संत गुरु रविदास महाराज यांची जयंती नाशिकमध्ये साजरा झाली, तर त्याच्यामध्ये काही जे प्रमुख पदाधिकारी जो काही सगळ्यांनी जी मेहनत घेतली, खरंच त्याचं यश म्हणावं लागेल. कारण बरेच वर्षापासून आपल्या जयंती साजरी होत होती, पण अशा एकत्र येण्याचं हा पहिली वेळ होती आणि ती गरजेची होती. कारण इतर समाज जर छोटे छोटे समाज जर एकत्र येत आहे आणि चर्मकार समाज हा नाशिकमध्ये एवढ्या मोठ्या पद्धतीने असताना जर तो काहीच नाही म्हणजे जागृतच नाही असं समजून चालायला पाहिजे. कारण काय होतं, सगळ्यांना कळतं पण वळत नाही.
म्हणजे ही मानसिकता झालेली आहे. सगळ्यांना कळतं का आपण गेलं पाहिजे, केलं पाहिजे, फक्त एवढाच विषय राहतो, करायला कोणीच पुढे येत नाही. आणि ते जर असं होत असेल, त्यासाठी आम्ही 2005 पासून आम्ही प्रत्येक ठिकाणी, मी जवळजवळ भास्करराव आम्ही सगळेच होतो, जवळजवळ प्रत्येक ठिकाणी जवळजवळ 10-10 12-12 ठिकाणी आम्ही ते प्रत्येकाला स्टेज द्यायचो का बुवा तुम्ही तिथं साजरा करा. त्याच्यामुळे त्यांच्याकडे फोटो नसायचे, फोटो दे, हार दे, नारळ दे, अगरबत्ती दे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सवय लागली पाहिजे. तर लोकांना असं वाटायचं का इथं कोणता तरी महाराज येतोय, म्हणजे त्यांना संत रविदास महाराज माहित नव्हते, म्हणजे अशी परिस्थिती होती त्यावेळेची. पण ठीक असो, त्या समाजामध्ये जागृती होणं फार गरजेचं आहे. समाज जर जेव्हा आपले लोक एकत्र येतील तर एकत्र येण्याचं कारणच हे का आपण संत रविदासांची जयंती करतो. या जयंतीमध्ये आपण सगळे एकत्र आलो, सगळ्यांचे आचार विचार कळतात सगळ्यांना, त्याच्यामध्ये कोण कुठं कोण कुठं राहतो, काय राहतो. आता इतर लोकांना माहिती नसतं का कोण कुठं राहतो, काय कुठं राहतो. तर याच्या माध्यमातून कोण आपल्या समाजामध्ये काय करतंय, कसं होतंय, काय समस्या आहे, काय अडचणी आहे, ह्या जर एकत्र जर जाणून घ्यायच्या असेल तर अशा पद्धतीने आपल्याला मोठ्या पद्धतीने संत गुरु रविदास महाराजची जयंती असो, बाबासाहेबांची असो, शिवाजी महाराज, प्रत्येक जयंती साजरा केला पाहिजे आपण. जर हे लोक करताय तर आपण का बरं करायला नको? त्यांचा बाबासाहेबांनी आपल्याला जर अधिकार दिला नसता तर आज आपण या परिस्थितीत नसतो. आणि ही गोष्ट जर लक्षात ठेवली आपण, जर सगळे एकत्र आलो, संत रविदासांची बी जयंती करा, बाबासाहेबांची करा, शिवाजी महाराज अण्णाभाऊंची करा, सगळ्या जयंत्या साजरा केल्या पाहिजे. हा पण
तुमच्या विभागातून काही ना काही आलं पाहिजे याची शाश्वती द्या बांधवांना.
मी आमच्या विभागामधून प्रयत्न करतो आणि जास्तीत जास्त मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. महेंद्र आहिरेंना पण माहिती आहे आमच्या प्रभावामधले सर्व काही.
करू आपण.
त्यांनी ते जास्त मार्गदर्शन आहे आपले महेंद्र आहिरे आणि तुम्ही आमच्याकडे नेहमी येत जात असतात, पाहतच असतात आमची.
नाही तरी तिथे एक बैठक लावा.
तरी पण माहिती आहे.
येऊ.
भाऊ बोला.
जागृत नाही,
जयंती व्हावा.
तुम्ही त्याच्यात बघितले बोला आणि आहे गेले, हे पण ठाकरे पण काही नवीन.
सर्वांना जय भीम. मी ॲडव्होकेट कृष्णा शिलावट. जय भीम, जय रविदास. विषय असा आहे की मागच्या वेळेस जयंती जी काय आपण बनवली संत रविदास महाराजांची, खूप त्या जयंतीला मी पण होतो आणि समाजातील आपले सगळे लोक होते. अतिशय सुंदर असा मेसेज नाशिकमध्ये गेला आहे शहरामध्ये. आणि आज ह्या वर्षी आपण जी काही जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी निर्णय घेणार आहोत, सर्वप्रथम जयंती व्हावी ह्या मताचा मी आहे आणि मिरवणुकीमध्ये मिरवणूक निघावी याच्या मागचं माझं उद्देश असा आहे माझं की समाजामध्ये जो काही संत रविदास महाराजांबद्दलचा जो काही विचार आहे समाजामध्ये जो पसरला पाहिजे. नाशिक शहरामध्ये अनेक समाजाचे लोक राहतात. वस्त्या वस्त्यांमध्ये मी ज्या ठिकाणी राहतो किंवा जे प्रत्येक माणूस जो ज्या वस्तीमध्ये राहतात त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक राहतात. परंतु संत रविदास महाराजांचं कार्य काय आहे, त्यांचा विचार काय आहे, खरं पाहिलं तर आपल्यातील बऱ्याच लोकांना संत रविदास महाराजच कळलेला नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संत रविदास महाराजांना अनटचेबल नावाचा ग्रंथ अर्पण केलेला आहे. तर या मागचं कारण काय आहे की संत रोहिदास महाराजांचा विचार काय होता हे बाबासाहेबांना कळलं होतं. त्याचबरोबर गौतम बुद्धांचा विचार काय आहे, संत रविदास असेल, कबीर असेल, जेवढे काही संत महात्मे होऊन गेले, तुकाराम महाराजापासून त्याच्यानंतर जे काही महापुरुष होऊन गेले, महात्मा फुले असेल. मुख्यतः असं आपल्याला कळतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु महात्मा फुले होते हे आपल्याला सगळे लोक सांगतात. परंतु त्या पलीकडे जाऊन बघितलं तर संत रोहिदास महाराजांना देखील बाबासाहेबांनी संत रोहिदास महाराजांना देखील गुरु मानलेलं होतं. परंतु हे आपल्याला त्यांच्या ग्रंथातून कळतं, त्यांच्या अभ्यासातून कळतं. संत रोहिदास महाराजांची मिरवणूक ही संपूर्ण नाशिक शहरामध्ये मोठ्या उत्साहात झाली पाहिजे, साजरी झाली पाहिजे. आणि भाऊ, मी असं म्हणेल की 15 तारखेला सगळ्या ठिकाणी कार्यक्रम झाले पाहिजे, ते सकाळी झाले पाहिजे. ज्याप्रमाणे 14 एप्रिल सगळ्या भारतामध्ये सकाळी साजरी करता आणि संध्याकाळी मिरवणुकीमध्ये सगळ्या ठिकाणी मिरवणूक निघते. याचं कारण असं आहे की तिथीप्रमाणे संत रविदास महाराजांची जयंती बनवली जाते, शिवाजी महाराजांची बनवली जाते. त्याचं कारण असं आहे की तिथीप्रमाणे बनवल्यामुळं ती एकत्रितरित्या बनत नाही. कोणी कधी बनवतं तर कोणी कधी बनवतं, खेड्यापाड्यावर अजून वेगळी तारीख असते. आणि एकाच तारखेला जर झाली तर सगळ्या ठिकाणी मेसेज एकच जातो की आज संत रविदास महाराजांची जयंती आहे. जसं 14 एप्रिलला ही तारीख फिक्स आहे, आपण म्हणत नाही का 14 एप्रिलला काय आहे, लोक असं म्हणतं की आंबेडकर जयंती कधी आहे, तर 14 तारीख फिक्स आहे. तसं 15 फेब्रुवारी ही तारीख देखील जवळजवळ संपूर्ण ठिकाणी फिक्स झाली पाहिजे. शासकीय याच्यामध्ये 15 तारीखच आहे फेब्रुवारी. आणि मी सर्वांना या ठिकाणी जमले त्याबद्दल सर्वांचं स्वागत करतो, कारण की रविदास महाराजांचा विचार हा समाजामध्ये जाण्यासाठी रविदास महाराज आपल्याला आधी सगळ्या लोकांपर्यंत पोहोचावा लागेल. रविदास महाराजांप्रमाणे आपल्याला इतरही महापुरुष सगळ्या समाजामध्ये, जसं आता भाऊ बोलले की आपण सगळ्या जयंत्या साजऱ्या